नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, माझा नवरा हरवलाय हो.
नवऱ्याचं वर्णन सांगा आणि ते कसे होते दिसायला ते सांगा.
नवरा हँडसम होता, एकदम हायटेड, गोरापान, चिकना होता.
ए येडी, तुझा नवरा काळा भोर, दात पुढं, ढेरी मोठी लट आणि टकला आहे की.
अगं जरा तू ग बस. हे तुला माहिती, मला माहिती, साहेबांना कुठं माहिती? मला तेवढाच नवीन पीस मिळेल ना.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो.
आणि एकापेक्षा जास्त स्त्रियांचा हात असेल तर?
मग त्याची स्टोरी सावधान इंडियामध्ये दाखवतात.
काय बाई, घरी आहे आज तर त्या मोबाईल मध्ये एकच गाणं लावलंय, सपनात आली नटीनं नटीनं मारली मिठी. आम्ही काय सपनात येऊन काठीने मारते का काय? नटीने मारली मिठी.
मला एकाने विचारलं का हो, एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे, पंढरपूर वैकुंठ आहेच नाही. मग एकानं मला विचारलं का हो, पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागं रुक्मिणी का? अक्कल बंद झाली आपली. कारण जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा सृष्टीच नव्हती तेव्हा पंढरपूर होते. मग मी त्याला सांगितलं बावळाटा, आजही पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला, रुक्मिणी मागच आहे. उलटी आमची रुक्मिणी पंढरपूरची अंतर सोडू नये. ही रुक्मिणी पांडुरंगाची मांडीवर हात होती, मधून मुंडकं बाहेर काढती, पांडुरंगाला सांगती राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी. सरकली मोटरसायकल, सरकली वाटरी पांडुरंगाची. मला
दिदूबाई, जावायला विचार बरं, गुलाबजामुन करायचे का खीर?
बरं बरं. मम्मा विचारते गुलाबजामुन खायचे का खीर?
तुमच्याकडे काय फक्त एकच वाटी काय?
अहो असलं तरी कसलं हलकट आहे. गपचिप खा, गुलाबजामुन करायला लावणार आहे.
दिदूबाई,
सरकारी शाळेमध्ये शिकायला नको वाटते, सरकारी दवाखान्यात जायला नको वाटते, पण नवरा मात्र तुला सरकारी नोकरीवाला पाहिजे. वा ग सुंदरा वा.
प्रत्येक जेठालालच्या नशिबात दयाभाभीच असते. बबितासाठी थांबाल तर आयुष्याचा पोपटलाल होईल.
अगं काय बोलतीस, पुरुषांचं मन छोटं असतं बायकांपेक्षा.
होय, बायकांपेक्षा पुरुषांचं मन छोटं असतंय.
काय म्हणलीस? पुरुषांचं मन छोटं असतंय?
होय, छोटा असतंय.
अगं काय बोलतीस, पुरुषांचं मन लय मोठं असतंय. पुरुषाच्या मनात बायकोसाठी जागा असते, शेजारींसाठी जागा असते, कामवालीसाठी जागा असते, भांडीवालीसाठी जागा असते, वरचीवालीसाठी जागा असते, खालचीवालीसाठी जागा असते, सगळ्या बाहेरची वालीसाठी जागा असते. आणि किती मन मोठं पाहिजे पुरुषाचा?